मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, शरद पवारांचं राजकारण ना एकंदरीत असं राहिलेलं आहे की जेव्हाही ते कुठल्या अडचणीत फसतात तेव्हा आपल्या पक्षातील एका व्यक्तीला पुढं करायचं आणि त्याच्याद्वारे एक नाटक रचायचं आणि आपलं नरेटिव्ह सेट करायचं आणि ज्या क्षणी आपण एखाद्या अडचणीतून बाहेर निघालो, त्याचं काम आपलं संपलं की त्या नेत्याला जसं चिंगमला चघळून फेकलं जातं तसं तसा गाशा गुंडाळून त्याला बाजूला करायचं. हे प्लॅन शरद पवारांचं अत्यंत चांगल्या प्रकारे ते राबवत आलेले आहे. आता हरवेळी स्टोरी तीच असते, फक्त कॅरेक्टर्स आणि मधला थोडाफार प्लॉट जो आहे तो चेंज होतो. आता अशा नेत्यांची यादी फार लांब आहे. त्यात छगन भुजबळ आहेत, अजित पवारही आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत आणि लेटेस्ट एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर रणजितसिंग मोहिते पाटील यांचं उदाहरणसुद्धा देता येईल. आता या यादीत मित्रांनो Uttam Jankar यांचं नावसुद्धा आपल्याला ॲड करावं लागेल, कारण तुम्हाला जर आठवण असेल तर Uttam Jankar यांना घेऊन मारकडवाडीत शरद पवारांनी एक EVM विरोधात आंदोलन पुकारलेलं होतं की राज्यातली जी विधानसभेची निवडणूक झाली आहे आणि जी परिणाम आलेत ते पूर्णतः जनतेच्या मनातले नाही आहेत आणि जर तुम्ही परत निवडणुका घ्या, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आणि मग बघा परिणाम काय येतात. आणि केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यांमध्ये ज्या पुढच्या निवडणुका होणार आहेत त्यासुद्धा बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी Sharad Pawar आणि त्यांच्या पक्षानं केलेली होती. आणि यात त्यांनी मग काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांनासुद्धा आतमध्ये आपल्या प्लॅनमध्ये घेतलेलं होतं आणि एकंदरीत महाविकास आघाडीच EVM विरोधात आंदोलन करणार अशा प्रकारचं आश्वासन आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी दिलेलं होतं. आता त्यांचे कार्यकर्तेही यात सामील झाले आणि कार्यकर्त्यांनाही वाटायला लागलं की खरंच EVMमध्ये काही घोटाळा आहे का किंवा BJPने खरंच EVMला हॅक केलं आहे का, अशा प्रकारची शंका जनतेमध्ये रोपवण्याचा प्रयत्न Sharad Pawar यांनी केलेला होता. आणि त्यात अग्रस्थानी म्हणजे या आंदोलनाचं नेतृत्व जे आहे ते Uttam Jankar यांनी केलेलं होतं. आता उत्तम जानकरांना जसं इतर नेत्यांना पहिले वाटलं होतं की Sharad Pawar आपल्यासोबत आहेत, शरद पवारांचा आपल्याला पाठिंबा आहे, तर मग आपण हे आंदोलन मोठ्या लेवलवर केलं पाहिजे, राज्यात तर नाही तर दिल्लीत जाऊन आपण EVMचा विरोध केला पाहिजे. म्हणून थोड्या दिवसापूर्वी Uttam Jankar यांनी एक घोषणा केली होती की 23 तारखेला बच्चू कडू आणि आपण दिल्लीत जाऊन ते निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांना भेटणार आहोत आणि आपला राजीनामा त्यांना देणार आहोत आणि 25 तारखेपासून जंतर मंतर या ठिकाणी आपण आंदोलन सुरू करणार आहोत, यासाठी की बॅलेट पेपरवर पुढच्या निवडणुका घेण्यात यावं आणि खास करून महाराष्ट्रात पुन्हा एकदा निवडणुका घ्याव्यात आणि मग जनतेला कळेल खरं खोटं काय. आता मित्रांनो, शरद पवारांनी पूर्णतः या आंदोलनांना पाठ फिरवलेली आहे. म्हणजे आता इवन त्यांच्या पक्षातल्या सुप्रिया सुळे यांनी तर स्पष्टपणे म्हणून टाकलेलं आहे की मी स्वतः EVMवर निवडून आले तर मी त्याच्यावर शंका कसा घेऊ शकते आणि माझ्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे की EVM hack होऊ शकतो किंवा त्याला हॅक केलं जाऊ शकतं. त्यामुळं Uttam Jankar यांची स्थिती आज तोंडावर पडल्यासारखी झाली. तसं त्यांचं वक्तव्य एक फार पॉप्युलर झालं होतं, मी तुम्हाला वाचून दाखवतो. फार मजेशीर आहे. त्यांनी म्हटलं होतं की राज्यातलं महायुती सरकार 3 महिन्यात पडणार आहे, त्याचे पुरावे मी सादर केल्यावर देश गडबडून जाईल, सरकार 100% जाणार आणि पुन्हा निवडणुका घ्याव्या लागणार. मित्रांनो, आता सरकारला तब्बल 3 महिने व्हायला आलेतच आणि I think 3 महिन्यापेक्षा जास्तच झालेत आणि अजून सरकार काही पडताना दिसत नाही आहे आणि पडणारही नाही पुढचे 5 वर्ष, अशीही परिस्थिती दिसते. आता उत्तम जानकर यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि ते पुरावे असतानाही मग त्यांनी आपलं जंतर मंतर या ठिकाणचं जे आंदोलन आहे त्याचा गाशा का गुंडाळला याचं स्पष्टीकरण त्यांनी पुढे येऊन मीडियासमोर दिलं पाहिजे. कारण शरद पवारांनी जो पाठिंबा सुरुवातीला दाखवला आणि जो उत्साह त्यांनी EVMच्या विरोधात जो आंदोलन ते करत होते त्यात दाखवला, त्याच्यातलं रस जे आहे ते शरद पवारांचं गेलेलं आहे. इव्हन आता तर काँग्रेसमधलं रससुद्धा शरद पवारांचं गेलं आहे. अदानीचा मुद्दा असो, तो EVMचा मुद्दा असो आणि इतर कोणतेही जे इंडिया अलायन्सचे प्राईम मुद्दे आहेत त्यात Sharad Pawar बिलकुल विरोधात दिसत आहेत. इव्हन राहुल गांधीचं नेतृत्वसुद्धा शरद पवारांना आता स्वीकार नाही आहे. ममता बॅनर्जी असो किंवा इतर नेते यांना समर्थन द्यायला Sharad Pawar तयार आहेत. राहुल गांधी आपलं भविष्य सेट करू शकत नाहीत अशा प्रकारचं एक निश्चित विचार शरद पवारांच्या मनात आलेलं आहे आणि त्यामुळं EVM विरोधात जे आंदोलन होतं त्यातलं रससुद्धा शरद पवारांचं गेलेलं आहे. आणि उत्तम जानकर हे मधल्यामध्येच फसलेलं आहे, कारण त्यांनी जे घोषणा केली आहे की 25 तारखेपासून आम्ही दिल्लीत आंदोलन करणार आहोत, माझा राजीनामा मी नियुक्त आपले जे इलेक्शन कमिशन आहे त्यांच्याकडे देणार आहोत, हे अत्यंत हास्यास्पद आहे मित्रांनो. कारण किती जनतेला हे लोक मूर्ख समजतात हे याच्यावरून कळतं की आमदारकीचा किंवा जो खासदारकीचा राजीनामा असतो तो लोकसभेत आपल्या अध्यक्षांना द्यावा लागतो आणि आमदारकीचा राजीनामा जो आहे तो विधानसभेच्या अध्यक्षांना द्यावा लागतो. आणि इलेक्शन कमिशनला असे कुठलेही पॉवर नाहीतच की ते कोणाचाही राजीनामा स्वीकार करू शकतात. जर तुमच्यात खरंच हिंमत असेल आणि तुम्हाला परत तुमच्या मतदारसंघात निवडणूक हवी असेल तर तुम्ही अध्यक्षांकडे आपला राजीनामा जो आहे तो देऊन दाखवा. आणि उत्तम जानकरांना हे खरंच माहिती आहे की परत जर निवडणूक झाली तर कदाचित त्यांची पराजय त्या जागेवर होऊ शकते माळशिरस मतदारसंघात, म्हणून ते केवळ नियुक्तांकडं म्हणजे जे आयोग आहे इलेक्शन कमिशन त्याच्याकडं आपण राजीनामा देऊ अशा प्रकारचं वक्तव्य करतायत आणि जनतेला भ्रमात टाकण्याचा प्रयत्न करतायत. कारण जनतेला काय माहिती की कोणाकडे राजीनामा द्यायचा असतो. आणि खरंच जर त्यांच्यात हिंमत आहे आणि खरंच त्यांना परत निवडणूक हवी आहे तर अध्यक्षांना द्या राजीनामा आणि होईल परत निवडणूक आणि कळेल जनतेला की खरंच माळशिरसमध्ये तुमची किती ताकद आहे. खरंच तुमच्यात हिंमत असेल तर द्या राजीनामा, देऊन दाखवा एकदा. केवळ दिल्लीत जाऊन आंदोलन करणार आणि अशा प्रकारचं नाटक करून केवळ तुम्ही कार्यकर्त्यांनाच मूर्ख बनवू शकता. कारण मित्रांनो, एक गोष्ट जी की मी माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणालोय की एक गोष्ट विचार करा की जर Sharad Pawar किंवा इतर महाविकास आघाडीमधल्या पक्षांना हे कळालंय की EVM hack होऊ शकतो आणि मग BJP पुढच्या अनेक निवडणुकांमध्ये EVM hack करू शकते ना, मग तुम्ही पक्ष बंद करून घरी बसा. जर तुम्हाला एवढा विश्वास आहे की EVM वारंवार हॅक केला जाऊ शकतो तर BJP पुढच्या येत्या सगळ्याच निवडणूक जिंकणार आहे. मग निवडणूक लढवताच कशाला, पक्ष बंद करून घरी बसा ना. कारण तुम्हाला माहिती आहे ना सत्यता की EVM hack होऊ शकत नाही. आम्ही केवळ आपल्या कार्यकर्त्यांना केवळ एक मूर्ख बनवण्यासाठी किंवा कार्यकर्त्यांना सत्य परिस्थिती कळू नये की आपल्या वरिष्ठांमुळेच आपलं पराजय, आपली हार झाली आहे, हे कार्यकर्त्यांना जर एकदा कळालं मग कार्यकर्ते आपल्याला सोडून जातील, आपल्यावरचा विश्वास त्यांचा कमी होईल आणि हे होऊ नये म्हणून त्यांना भ्रमित करण्यासाठी हे EVM hack झाला आहे, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी अशा प्रकारचे एक थोडे छोटे मोठे एक नाटक केले जातात. आणि जेव्हा कार्यकर्ता आपल्या एक विश्वास त्याच्यावर ठेवतो आणि प्रत्येक व्हिडिओ खाली असे कमेंट मला येतात की EVMवर बोला, EVM hack होतोय. अरे मित्रांनो, EVM hack होऊ शकतच नाही ना. 2015 का 16मध्ये जेव्हा आम आदमी पार्टीनं अशा प्रकारचे ॲलिगेशन केले होते की EVM hack होऊ शकतो, तेव्हा इलेक्शन कमिशननं खुल्यापणानं सर्व पार्टीजला चॅलेंज दिलेलं होतं की तुमच्यात हिंमत असेल तर या इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमध्ये आणि EVM hack करून दाखवा. तेव्हा पूर्ण देशात दोन पक्ष होते ज्यांनी हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं होतं, एक CPI communist पक्ष आणि दुसरा शरद पवारांची NCP. आणि ज्या दिवशी इलेक्शन कमिशननं EVM समोर ठेवले आणि सगळ्या पक्षांना, जे दोन पक्षांनी आपलं चॅलेंज ॲक्सेप्ट केलं होतं त्यांना इन्व्हिटेशन दिलं की या आणि EVM hack करून दाखवा, तेव्हा NCPनं लगेचच्या लगेचच त्या दिवशी माघार घेतलेली होती की म्हटलं की आम्हाला तर फक्त बघायचं होतं, आमच्याकडे काही पुरावे नाही आहेत. म्हणजे तेव्हाही तुमच्याकडे पुरावे नव्हते ना, आजही सुप्रिया सुळेंचं जर ऐकलं तुमच्याकडे पुरावे नाही आहेत, मग तुम्ही कोणत्या बेसिसवर आंदोलन करण्याचं धमकी देताय किंवा आपल्या कार्यकर्त्यांना, जनतेला भ्रमात टाकण्याचा प्रयत्न करताय? पुरावे असतील तर पुरावे सादर करा आणि केवळ बयानबाजी किंवा वक्तव्य देऊन EVM hack झाला आहे असं म्हणून जनतेला आणि त्या संवैधानिक जी एक संघटना आहे, जी एक पोस्ट आहे इलेक्शन कमिशन ऑफिसरची, त्याच्यावर जनतेचा विश्वास उडवू नका, एवढीच माझी विनंती आहे. आणि शरद पवारांनी तर स्पष्ट करून टाकलंय की त्यांना EVM hack होतो किंवा झाला आहे अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास नाही आहे. आणि RSSचा कसा चमत्कार होता निवडणूक जिंकण्यात हे सुद्धा शरद पवारांनी बोलून दाखवलेलं आहे. म्हणून त्यांनी हळूहळू का होईना पण खरे कारणं, आपण निवडणूक का हरलो यामागची खरं कारणं स्वीकार करायला सुरुवात केलेली आहे. असो मित्रांनो, तुमचे विचार याबद्दल काय आहेत आणि EVMबद्दल हॅक होऊ शकतो का आणि कशा प्रकारे हे नाटकावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.